ठेचा बनवायचा आहे चिंचेच्या कढीसाठी, तर म्हणजे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर एवढ्या मिरच्या घ्यायच्या, 7, 8, 10 असतील त्या. एक टोमॅटो, लसूण आणि मीठ. मिरची डायरेक्ट तव्यावरती नाही टाकायची, कारण ती उडते आणि उडून आपल्या तोंडावर वगैरे येऊ शकते, म्हणून त्या अर्ध्या कट करून अशा टाकायच्या. त्यामुळे त्या तडतड उडत नाही. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. त्यात थोडासा लसूण घालायचा. आणि लगेच थोडंसं भाजलं की लगेच मिक्सरमध्ये थोडंसं रगडून घ्यायचं. तोपर्यंत टोमॅटो कापून, बारीक टोमॅटो कापायचं आणि तेलामध्ये ठेवायचं, म्हणजे तव्यावरती. टोमॅटोमुळे ठेच्याला जास्त चव येते आणि जास्त तिखट लागत नाही. एकदम झटपट होणारा हा ठेचा आहे. आणि याच्यातच थोडंसं मीठ टाकायचं. गॅस थोडा फास्ट ठेवायचा. हा जो बारीक केलेला आहे आता मिरची आणि लसूण, जास्त बारीक नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. हे आता आपण ह्याच्यात टाकूया.
आधी कमी आपण भाजून घेतला तो, कारण नंतर पण आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये होऊन द्यायचं असतो टोमॅटोमध्ये. टोमॅटो आणि ठेचा म्हणजे मिरची, लसूण हे सगळं एकजीव व्हायला पाहिजे, मग त्याची चव जास्त लागते. थोडा गॅस कमी करायचा. मस्त वास यायला लागला. आणि असा ठेचा जास्त जरी करून ठेवला तरी इतर भाज्यांसाठी कामा येतो. आपला ठेचा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. मस्त ठेचा तयार आहे. ही आपली चिंचेची कढी आणि त्याची ही सामग्री, म्हणजे काय काय त्याच्यामध्ये घालायचं त्याबद्दल. हे चिंच भिजत ठेवली आपण 1 तास अगोदर आणि हा गूळ टाकायचा नंतर, म्हणजे कढी शिजत आल्यानंतर. आणि त्यामध्ये चण्याचं पीठ थोडंसं घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं, म्हणजे अंदाजे. आणि हे जे आहे थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, कारण जास्त लसूण चांगला नाही लागत या कढीमध्ये. थोडीशी लाल मिरची घेतली, थोडीशी हळद, मीठ आणि जिरं पूड, जे जिरे बारीक करून, जिरे तुम्ही थोडेसे जास्त घातले तरी चालतील, कारण जिऱ्यामुळे जास्त चव येते. आता ही चिंच भिजलेली आहे, तर मग हिचं आपण कोळ करून घेऊया.
आपण मिरची, लाल मिरची, थोडंसं लसूण आणि कढीपत्ता, जिरं हे आपण बारीक करून घेतलं, कारण कढीपत्ता हा अख्खा टाकण्यापेक्षा बारीक करून टाकलेला चांगला, म्हणजे पोटात जातो, खाल्ला जातो. हा चिंचेचा कोळ आणि चण्याचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून एकत्र केलेलं आहे. तुपाची फोडणी आपण देणार आहोत. गोड पदार्थ जे असतात त्यांना तुपाची फोडणी चांगली लागते. थोडंसं हिंग टाकूया. आणि हे जे बारीक केलेली चटणी आहे, गॅस थोडासा वाढवायचा. बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि चिंचेचं कोळ एकत्र केलेलं आपण टाकूया. एकदम पाणी टाकायचं, कारण थोडं टाकलं तर ते घट्ट होऊन त्याच्या गाठी होऊ शकतात म्हणून.
गूळ आपल्याला नंतर टाकायचा. आता पातळ वाटते, पण नंतर ते घट्ट होणार आहे शिजल्यानंतर. उकळी येईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चिंचेची कढी गूळ घातलेली खूपच छान लागते. आंबट, तिखट, गोड सगळे फ्लेवर त्याच्यामध्ये आपल्याला चाखायला मिळते. चांगली उकळली आपली कढी आणि थोडीशी घट्ट पण झाली. तर यामध्ये गूळ घालायचं. आपल्याला कसं गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण गूळ घालायचं. आमच्याकडे जास्त गोड लागतं. गूळ घातल्यानंतर पण थोडीशी शिजवायची. थोडा गॅस कमी करायचा. आता जवळजवळ आपली कढी होत आलेली आहे. आपली कढी तयार आहे. गॅस बंद करायचा. आपण बनवलेला ठेचा थोडासा घ्यायचा, कारण मिरच्या तिखट आहेत, पण खूप चवदार झालेला आहे. कधी पण लोणचं, पापड, सलाड, चटणी उजव्या उजव्या साईडला ठेवायची. आणि आता याच्याबरोबर बाजरीची भाकरी, कारण भाकरीशिवाय या कढीला चव नाही.
आपली चिंचेची कढी ठेचा तयार आहे. या जेवायला. धन्यवाद आपले. खूप छान छान कमेंट्स येतात, त्यामुळे काहीतरी बनवायचा उत्साह वाढतो. चिंचेची गोड गुळाची कढी तर आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि काय कमी जास्त असेल ते सांगा. चिंचेच्या कढीमध्ये तेल न वापरता तूप वापरा, एवढी चवदार होते ना, खाऊन बघा आणि कमेंट्समध्ये सांगा. जरूर एकदा करून बघा, खूप छान होते. आणि आता उन्हाळा असल्यामुळे अजून चवदार लागते. खूप सुंदर, गोड, तिखट, आंबट. धन्यवाद.